ऍडिशन करू शकतो. काय करायचं? 8 आणि 2 10, 10 आणि 5 15. 15 काही येत नाही आतमध्ये. येतो का? नाही. पुन्हा आपण जर समजा याचा वर्ग केला, 8 8 64 व्हायला लागले आणि या 2चा वर्ग याच्यातून वजा केले, 5चा वर्ग 25, 25 आणि या 2चा वर्ग 4, 25 आणि 4 29 व्हायला लागले ना. 29 जर याच्यातून वजा जरी केले तरी मधातले 20 येणार, येत नाही. तर काय करायचं राहते या सगळ्यांना नाही का तुम्हाला सांगतो, मल्टिप्लिकेशनची मेथड काय राहते. समजा फॉर एक्झाम्पल 8 दोन्ही 16 आणि 16 पंच 16 पंचे 80, बरोबर आहे. म्हणजे काय केलं आपण रे, बाहेर याची नाही का आपण 8 गुणिला 2 गुणिला 5 बाहेरच्या सगळ्यांचा गुणाकार केला, ते झाला 80. आणि मग 80 तर याला आता याचं जर 20 करायचं असेल, समजा 20 जर करायचं असेल, समजा आता याला जर समजा आपल्याला 20 मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर काय करावं लागेल रे? किती समजा 20 न जर याला किती भागावं लागेल? 4 न भागावं लागेल की नाही? 4 न भागलं समजा, कोणाला भागायला आपण 4 न, तर आपल्याला 20 येऊन जाणार, म्हणजे आपला आकडा येऊन जाणार ना. म्हणजे काय केलं, सगळ्यांचा गुणाकार करून त्याला 4 न भागायला आपण. पाहू पुन्हा या 3चा गुणाकार करूया. ठीक आहे, 3 गुणिला 6 गुणिला 4 याला, बरोबर आहे. 6 किती आले? सायंत्रिक 18 आणि सायन चोक 24, 24 आणि 3, 24 त्रिक 72 यायला लागले, बरोबर आहे. 72, 72 ला आपण सेम पॅटर्न नाही का 4 न भागू, 4 न भागूया. किती आले? 4 1 4, 4 8 32, म्हणजे मधातला अंक आला हा, बरोबर आहे. इथं पण हा मधातला अंक आला. आता तेच पॅटर्न इकडे पण करणार आहोत आपण. किती गुणिले कितीला गुणायचं? 7 गुणिला 10 गुणिला 2, 7 10 70, 70 दोन्ही 140 व्हायला की नाही? 140 ला किती भागू? 4 न भागितल्याच्या नंतर किती व्हायले? 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 तरी 2 राहिले, 4 25 35 आले, हे 35 आले. ठीक आहे. आता पुन्हा नाही का मला काय करावं लागेल पहा, जी कृती या 3 ला नियम लागू झाला तोच नियम कोणाला लागू करायचा आहे? इथं लागू करायचा आहे. पहिल्यांदा 5, 5 गुणिला 1 गुणिला 12, 5 1 5, 12 पंचे 60, 60 आणि कशाने भागत गेलो मी याला? 4 न भागायचं. 4 1 4, 2 राहिले, 4 पंचे 20, म्हणजे काय आलं उत्तर? 15. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ही साधारण गोष्ट आहे.
सगळ्या आउटसाईडच्या अंकांना मल्टिप्लाय करायचं, गुणाकार करायचा आणि त्याला चारना भागायचा, म्हणजे मधातला अंक येतो. सर्वांचा गुणाकार भागिले चार, सर्वांचा गुणाकार भागिले चार. जी कृती या तीन मध्ये झाली तीच कृती शेवटच्यात करायची. लक्षात येतंय? समजलं सर्वांना?
हो सर.